सगळ्यांना घाई आहे, गडबड आहे, सगळ्यांना ऑर्डर माझी झाली पाहिजे. कटिंगला घेतलंय बघा, 5 वाजल्यापासून कटिंगला घेतले, दिवसभराची कामं करून. आज पण दांडी मारली आमच्या कारागीर मॅडमनी, येते येते म्हणून. तिचं काही आठवड्यामध्ये कामच झालेलं नाहीये, असून नसल्यासारखी आहे मला ती या आठवड्यामध्ये. आणि एका ताईचे चिखलीवरून ब्लाऊज आले होते, ते म्हटलं कटिंग करायला घेऊया. त्यांचे जवळपास 9 ब्लाऊज काहीतरी आहेत. तर त्या ब्लाऊजामधले 4 ब्लाऊज कटिंग झालेत, 5व्या ब्लाऊजचा अस्तर कटिंग होतंय. आणि मध्ये 3 ते 4 वेळा क्लायंट आले ब्लाऊज द्यायला घ्यायला. आणि आमची एक ताई आहे, तिचं हे बघा साडी खूप सुंदर आहे, साऊथ क्लायंट आहे आपलं, हे त्यांनी आणली. आणि इकडे हे अजून काही ब्लाऊज कटिंगचे आहेत. हे पहा, एक खाली पडला. आणि हे 3च ब्लाऊज कटिंग झालेत, कारण प्रत्येकाला प्रेस करू करू कटिंग करायला लागते. चौथं ब्लाऊज कटिंग अस्तर होऊन पडलेलं आहे आणि हे अजून कटिंग करायचे आहेत. तर आता हे होतील कितपत माहीत नाही, कारण ऑलरेडी 7:45 वाजून गेलेले आहेत. आणि हे असं क्लायंट अधूनमधून येते, ते घ्यायला लागते. हातशिलावाल्यांना बोलवलं, त्या गायब आहेत. अशा 4-5 साड्या आलेल्या आहेत आणि 4-5 ब्लाऊज आलेली आहेत फॉल पिकोसाठी. आणि जे मी म्हटलं, आमचीच एक ताई आहे, ताईसाहेब मला म्हणताय तुला मी ब्लाऊज शिवाय दिलेलं तेव्हा माझ्याकडे मापाचा ब्लाऊज होता, तो तुझ्याकडेच राहिलाय. म्हटलं अगं ताई नाही राहिला, मी तुला मापाचा ब्लाऊज, साड्या आणि शिवलेला ब्लाऊज मोजून दिलंय, नाही तुझ्याकडेच आहे बघ. म्हटलं मापाचे ब्लाऊज सगळे काउंटरला असतात, ते संपले, <laughs> इथे आहेत ते येऊन बघ, जर त्याच्यात असेल तर तुझा ब्लाऊज आहे, नसेल तर मग मला माहीत नाही, कारण मला माहीत आहे मापाचे ब्लाऊज, 2 मिनटं हा, मापाचे ब्लाऊज वरती असतात. <laughs> एक क्लायंट आणि फ्रेंड आली. तर खूप सारं चॅटिंग झाल्यानंतर मग पट्टी म्हणते मी अख्खं कपाट शोधला अगोदर, म्हटली मला ब्लाऊज भेटला नाहीये. म्हटलं बघ असेल कुठेतरी, मी बघते असेल तर, काय माझ्याकडचा ब्लाऊज कुठे जात नाही, 5-5 6-6 वर्ष मी सांभाळलेत ब्लाऊज मापाचे. तर नंतर मला मेसेज करते आणि म्हणते हा भेटला ग, तुला आणून देते ब्लाऊज मापाला. <laughs> कॉल नाहीये, व्हिडिओ चालू आहे. तर अशी गंमत होते, म्हणजे टेलरांच्याकडे ब्लाऊज किंवा गोष्टी नसताना सुद्धा क्लायंट म्हणतात तुमच्याकडेच आहे, स्वतःकडे असेल हे डबल चेक करायचं नाही. आज असंच झालं, मी सांगतेय की हा ब्लाऊज मी बघितला नाही, हा ब्लाऊज माझ्याकडे नव्हता, दुसरा ब्लाऊज दिलेला मापाचा आणि तो ऑलरेडी मी तो रिटर्न केलेला आहे, पण नाही तुझ्याकडेच दिलाय तो. मग शेवटी शॉप कपाटामध्ये कुठेतरी भेटला असेल, इकडे तिकडे आपण ठेवतो गडबडीमध्ये आणि भेटत नाही. मग म्हणते आहे माझ्याकडे भेटला, आता सांगा मग. म्हणजे दरवेळेला आम्हीच विसरतो असं नाही आहे, एक एक ब्लाऊज असताना सुद्धा विसरू शकता. तुमच्याशी असं होत असेल तर सांगा मला कमेंट सेक्शनला. क्लायंट आले त्यांना अटेंड करते, पुन्हा भेट.